वातावरण बघा मंडळी, धुकं बघा किती धुकं झालंय. 7 वाजलेत तरी. हो ना, धुकं बघताय सकाळी सकाळी. हो, उद्या मीटिंग आहे. हां, काल नोटीस वाटली आहे सगळ्यांना, बोर्ड पण लिहिलेत. सगळं धुकं बघा, धुकाची चादर. मुलं शाळेत निघालेत. स्पोर्ट्स डे चालू आहे शाळेंच्या, आता स्पोर्ट्स डे वगैरे असे चालू असतात. आणि इकडे आपलं दूध, चला आपल्याला दूध विकायचं आहे, फटाफट फटाफट जाऊया, दूध विकूया. स्पोर्ट्स चालूच राहतील, आपण जाऊया. तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? सकाळचं बघितलं की धुकं होतं, खाली मुलं खेळत होती आणि आपण दूध वाटत होतो. आणि ते दूध वाटून मंडळी आता थोड्या वेळापूर्वीच म्हणजे झालं तासाभरापूर्वी, तास दीड तासापूर्वी फ्री झालो आहे. तिथनं घरी आलो, थोडंसं काम केलं, फ्रेश झालो आणि आता डायरेक्ट नाश्ता बिष्टा नाही, आता जेवायलाच बसलो, कारण दुपारचे वाजले 2. <laughs> तर चला या मंडळी नाश्ता करायला. नाश्ता अरे पुन्हा नाश्ता शब्द, जेवायलाच्या बघाच ना तुम्ही स्वतः. मंडळी काल गुरुवार होता, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे आपण रात्रीचं जेवण भरपूर बनवलेलं, उपवासाचं जेवण होतं आणि उपवास असल्यावर जास्त जेवलं जात नाही. मग या इकडे मंडळी कढी आहे आपली मस्त की, गाजर हलवा आहे, तर या जेवूया मस्त की छान. या मंडळी पिझ्झा खायला संध्याकाळच्या आता 7 वाजले, चहा आणि पिझ्झा. आणि हे आम्हाला पण दे बाबा. आपलं ऑफिसचं काम पण चालू आहे. हे बघा मंडळी, समीक्षा ते बोललो होतो, तुम्हाला मागे बोललो होतो जसं समीक्षाने एक म्हणजे गाडी शिकवण्यासाठी तुम्ही एक छोटंसं tranning चालू केलं आहे. तर तिच्याकडे सध्या 2 ताई येतात शिकायला आणि ती बघा त्यांना कशी tranning देते
अरे आई, उशीर कुठे?
बघा. पण बघूया, तिने एक नवीन सुरुवात केली आहे खरी, बघू तिला कसा प्रतिसाद मिळतोय आणि काय होतं आहे ते बघूया आपण.
अरे आई, त्याचा वास मारतो.
ती मन लावून शिकवण्याचा नक्की प्रयत्न करेल आणि ती नक्की पुढे जाईल असं मला वाटतंय आणि अशी मला खात्री आहे.
काय हळदीचा आहे.
वाटते कशाला, अशी मला खात्री आहे. पण बघा <laughs> पण तिला प्रत्येक कामात ना प्रत्येक कामाचा आनंद घेण्याची सवय आहे. बघा ती हे शिकवताना पण बघा किती खुश आहे बघा. <laughs> मूर्ती लहान कीर्ती महान. मंडळी, जर अजून कुणाला आपल्याकडे म्हणजे समीक्षाकडे जर ॲक्टिवाचं शिकायचं असेल तर आमच्याशी जरूर संपर्क साधा. आम्हाला तुम्ही ह्याच्यावर कमेंट करून जरी सांगितलं आमच्या व्हिडिओजवर तरी चालेल. आणि नंबर तर देईन नंतर तुम्हाला मी शेअर करेनच. तो आणि जो पण कुणाला शिकायचं असेल तर नक्कीच या आमचा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल, तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आम्हाला कमेंट करा, मग आम्ही तुम्हाला पर्सनल आमचा नंबर शेअर करू. तर आणि किंवा इन्स्टाला व्हॉट्सअपला तुम्ही हे करू शकता, DM करू शकता. आता बघा रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि धुकं बघा, सकाळचं पण धुकं तुम्हाला दाखवलं, आताचं पण धुकं तुम्हाला दाखवते बघा. पण सध्या धुकं आहे ना, ॲक्च्युली मुंबईची हवेची गुणवत्ता जरा ढासळलेली आहे असं सांगितलं आहे त्यांनी ह्याच्यामध्ये, म्हणजे प्रदूषण भरपूर आहे हवेमध्ये सध्याच्या, त्याच्यामुळे सकाळचं धुकं वगैरे आहे. म्हणजे ह्याच्यामुळे बाकी काय नाही, खोकला, घशाचा त्रास, काय थोडे दिवस चालणार असं. कारण आता कसे कामं, कन्स्ट्रक्शनची कामं, रोडची कामं चालू असतात ना, त्याच्यामुळे धूळ वगैरे सगळे हवेत हे होते. सध्या धुकं आहे असं. आता आपल्याला वेध लागलेत ते <laughs> शेवटच्या गुरुवारचे, त्याच्यानंतर ते 31stचे <laughs> असं मंडळी. तर इकडे बघा, इकडे बघा समीक्षा तुम्ही बघितलं असेल मंडळी, त्याने ती कशी ट्रेनिंग देते काल तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आज तिचा दुसरा दिवस होता ट्रेनिंगचा. आता बघा दक्ष तिकडे गेलाय ना, जरा छकुलीकडे गेलाय, त्याच्याशी फोनवर बोलतोय. मंडळी चला आता जरा झोपतो, पुन्हा उठू उद्या सकाळी, पुन्हा भेटू, पुन्हा तुमच्याशी गप्पा मारू. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. चला तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. चला झोपूया.